नमस्कार मित्रांनो, आज मी नगरला चाललेलो आहे. काहीतरी मी समथिंग न्यू व्यवसायात पदार्पण करतोय. आजपर्यंत जवळजवळ 8 वर्ष झालं मी यूट्यूबच्या क्षेत्रात आहे. यूट्यूब, फेसबुक, मूवी केलेला, गाणे हे सगळं करून पाहिलेलं आहे. नवीन क्षेत्र आहे, त्यासाठी थोडी धावपळ चाललेली. 5 तारखेला तुम्हाला मी नियोजन सांगेनच. आता सध्या एकटाच आहे. माझे मित्र जे मिरजगावून येणार आहेत ते मांडवगण फाट्यावरती येतात, तर मी मांडवगण मार्गे चाललेलो आहे. आता जवळजवळ मी खाकीबाच्या डोंगरापर्यंत आलेलो आहे. डोंगर आहे बघा पाठीमागं, हे बघा, हे खाकीबापाशी आलोय देवाच्या पाया पडायला. नेमकं योगायोगाने माणसं भेटलेत. कुठं?
नगरला यायचं होतं.
सगळे नगरला जाणार आहेत तुम्ही?
हो.
नगरलाच.
मांडवगण फाट्यावर सोडतो ना, मित्र आहेत माझ्यावर 3-4 जण.
नाही, नगरला जायचं होतं आम्हाला.
नगरला जायचं होतं.
तिथून गाड्या भेटतात ना?
चालेल.
ठीक आहे.
हा.
चालेल.
तुम्ही मागं बसत असले 3 जण येत, मग जागा देता, मागं बसा मग काही.
ठीक आहे.
हा, बस तू, बस तोपर्यंत, तिथपर्यंत बसा. हा.
ते ये ना थोडस दादू.
हो नाही, मित्र आहेत माझे मांडवगण फाट्यावरती. हे आता एवढे भरलं माग, 3 जण आहेत. हा ना, जाम झाले, 3 जण आहेत बसायचे. हे बघा, आता कुठून आलेले तुम्ही खरे?
आम्ही केडगाव.
केडगाव, केडगाव चौपुला का नगर बसलं केडगाव?
नगर.
तू कुठून आले?
आम्ही पैठणून आलो.
पैठणला आलेलो आहे मित्र मी. नाथसागर फुल भरला असं आता पावसाने.
हो. आता सध्या 69 आहे.
काय TMC? किती TMCच आहे सगळं?
सगळं असं 99%.
99%? फिक्स नाही माहिती?
नाही.
अंदाज म्हणजे ढगात गोळ्या आणतोय. तुला धरण ऐकलेत का? उजनी धरण, उजनी ऐकलेलं असन? हा, उजनी भरलं तर 3 दिवसात आळंदी पार ओव्हरफ्लो झाली ना. कोणती नदी जाते पुढं?
मला नाही सांगा.
नाही सांगायची. तुझा हिंडत नाही जास्त. अहो, लय लांब आले तुम्ही. आम्हाला ही डोंगर बघून काय वाटतंय बरं?
चांगलं वाटतंय आम्हाला उलट इथं.
तुम्हाला असं नगरला बघायला भेटत नसेल?
नाही ना.
सुप्या बसलेत पवन चक्क्या बघायला भेटतं फक्त तुम्हाला.
डोंगरालाच करमत
पवन चक्की पण आता कुठं बघायला भेटत नाही.
सुप्यापाशी आहेत ना?
हा.
होय.
तुझ्यापाशी पण आम्ही शिर्डीला आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही लांब येतो ना.
रस्त्याने पाहिले का नाही?
रस्त्याने.
बर, आता ST वाट बघत बसले ते का?
हा.
महामंडळ आहे. तुम्हाला हाफ तिकीट आहे, तुम्हाला कुठं पण जात जा, फिरत जा जरा.
अहो, टायमाची किंमत असते.
हा?
एसटीची कोर वाट.
तुमचं वय किती?
हा?
वय किती विचारावं नाही पण वय.
माझं 55 आहे.
मग अजून थोडं झालं तर तुम्हाला फुकट भेटेल डायरेक्ट.
आता कोण हिंडत एवढं?
हा ना, नेमकं सरकार बघा ना, तरुणांना द्यायला पाहिजे हिंडायला. त्यांना फुकट दिलं, बघा बरं आम्ही किती हिंडतोय म्हणून.
कामधंदे असते त्यांना नाही ना मग.
हा ना.
ज्यांना हिंडता नाही येत त्यांना देते तर.
त्यांना चान्स देतात ते.
हा ना मग.
आता 4-5 वर्ष निघवाय ना, मला काही जाऊन देते का म्हणजे?
या कुठल्या कसे सगळे सोबतच आहेत?
सगळे सोबतच आहेत आम्ही.
सगळे सोबतच
तुम्हाला चष्मा खरं लागलाय का?
हा, ते डोळे आमचे मोठे झाले लय.
डोळे मोठे झाले.
लांबचं का जवळचं?
जवळचं नाही, तसं काही नाहीये, पण ते डोळे असे थायरॉइड मुळे सुचले त्याच्यामुळे.
मला बरेच जण म्हणते व्हिडिओ काढताना असं गाडीत चालव, पण मी सीट बेल्ट लावलेला आहे म्हणजे नाही का, आणि पुढं रस्ता एकदम हे हा, त्यासाठी दमाने गाडी चालवायची आणि रस्ता दाखवतो आणि एकदम सुनसान रस्ता आहे, म्हणजे मोकळ आहे, त्यामुळे मी गाडी चालवतोय अशीच. कसं वाटलं श्रीगोंदा?
छान आहे, छान आहे.
हा, तुमचा आणि आमचा खासदार एकच आहे, फक्त आपला आमदार वेगळा आहे. तुम्ही सगळे तू एकटाच पैठणचा आहे का तुझ्याबरोबर कोण आहे?
आजी.
आजी का? आजी काय होत नाही ना, उचमळत नाही ना? आजीला हाय प्रवासाची सवय.
आता यांना पैठणाला जायचं म्हणलं.
पैठणला आता नगरून ना?
हो, नगर.
नगर स्टँडवरून.
आता त्या धरणाला काय माहिती तुम्हाला माहित नाही?
मी सांगितलं की नाथसागर बनलो ना, आहे ना?
नाथसागर.
बघा मी हुशार आहे, फिरलेलो आहे मी थोडासा.
व्हिडिओ उगाच काढले.
व्हिडिओ हा बघा का कोणी ओळखलं, व्हिडिओ उगाच काढतो का?
हा, विचारा.
तू ओळखीलं का मला? का मला सांगावं लागतंय?
नाही नाही, ओळखलं ना.
तुम्ही होत आई?
हो, बसतानाच ओळखलं त्यांनी सांगितलं.
बसायच्या आधीच ती म्हणली व्हिडिओ काढणार आहे.
हा, लांबूनच ना, असं ओळखत नसेल दाढी वाढल्यामुळं. हे इकडल्या बाजूला माझी सासरवाडी गोगरगाव, ऐकलंय का कधी? मांदळी
व्हिडिओ मध्ये ऐकलेलं आहे ना, गोगरगाव गोगरगाव.
ऐकलंय का? बघा व्हिडिओ जरा जास्त बघितले का तू?
हो.
अजून कोणाचे पाहतो?
त्या रस्त्याने आम्ही पंढरपुराला जातो, त्याच्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे.
मांदळी.
हा.
हा, तिथं मुक्काम असतो बऱ्याचसा. पुढं मिरजगाव ऐकलंय ना?
हा, मिरजगाव, Karjgaon, तिथे बरीच गाव आहेत.
आम्ही proper- कर्जत गाव नाही, कर्जत कर्जत.
कर्जत, हा.
हा, मिरजगाव हे आमचं प्रॉपर गाव. आम्ही झालो इकडलेच आता.
हा, मग काय आपले जिथं
जिथं ठाव ठिकाणा काम धंदा लागेल तिथं बघायचं.
हा, मग आपल्या पोटा हा, थोडं थोडं होतोय.
पाऊस यायला लागला काय थोडा? तुम्ही किती दिवस आले आता इकडं?
आज आम्ही पहिल्यांदाच
आज यांची पहिल्यांदाच.
पहिलीच वेळ आणि योगा चांगल्या माणसाला भेटले तुम्ही.
आम्ही 2 वर्षापासून येतो.
कोण नाही चांगलं म्हणत, मी स्वतःला चांगलं म्हणून घेतो.
नाही नाही, आम्ही चांगलं म्हणलो ना बसल्यावर. योगा योग चांगला.
बिग बॉस पाहतो का?
हो.
बिग बॉस पाहता का?
हो.
यांना म्हणतो ना, सूरज चव्हाण.
ते
वाचायला येत नाही, पण आता मला जे पटत ते कार्यक्रम
हा?
काय नाव आहे त्याचं?
बघत
हा, दोन्ही बी, सूरज चव्हाण, घनश्याम दरोडे.
हा, घनश्याम.
एकाने नाव कमवलंय, एकाने बी कमवलंय, दोघांनी कमवलंय. गोली घेतो का? बुक्कीट टिंगुळ SQR कडे झडके होय. पाऊस पाऊस किती झालाय आम्हाला बघा.
हा, लय पाऊस.
लय पाऊस म्हणजे ओव्हरफ्लो झालाय, सगळे तळे बेळे भरले.
इकडं उलटं करमत बरं का, पण शहरपेक्षा मला तर.
मला हे असा डोंगर, मी डोंगरातलीच आहे ना, त्याच्यामुळे मला डोंगरातच
हा. पण डोंगरातलं हा आता महत्वाचे ही काकू म्हणतात, काकूंना दाखवा एकदा मागं. हा, या काकू म्हणतात की डोंगरातल्या तुम्ही, बरोबर?
हा, म्हणजे मला म्हणायचं मी इमामपूर बाहेर आहे माझं, तर मला डोंगरातच करमत, मी लहान मोठी तिथंच झाले ना.
आणि आज ह्यांचं लग्न झालं, अजून नवीन मुलींचे लग्न होतात, त्यांना डोंगरात नाही पाहिजे, त्यांना त्या रूम वन रूम किचन मध्ये जाऊन पडायचं पुण्यात, मग काय करायचं?
हा, त्यांना शहर पाहिजे, शहर पाहिजे.
अहो मी रात्रीच्या पासून यांच्या घरी आले ना तर मला असं कोंडल्यावान झालंय तिथं.
हा. कोण?
आम्ही आता रानातच येत राहिला ना,
हा.
हा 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 मग
आता एकदम रानामध्ये शेती.
गावाकडल्या लोकांना असं वाटतं की गावाकडे करमत, पण गावातल्या मुलींना वाटतं ना शहरात जावा लग्न करून,
हा हा,
शहरात जावा.
मग काय करायचं?
शहरात जावा. त्यांना वाटत काम नको ना, आम्हाला काम नसल्यावर आमच्या हातपाय दुखत आहेत. आम्हाला काम केलं मग आमच्या वयाचे जे आहेत ना तर त्यांनी काम केलेले आहेत, तर त्यांना कामच करूशी वाटत आहे.
हा, माझ्या आईला पण तसंच वाटतं, अजून पण कामाला जाते. हा,
काम केलं तरच ते सुखाच्या राहतात.
सुखाचं राहतं, पण त्यांना त्या रूम मध्ये वन रूम किचन मध्ये 1 BHK flat त्यांना दाखव.
नाही नाही नाही, ती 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 पाय मी आम्ही गावात गेलतो 2 महिने ना, आम्ही पळून आले.
हा.
मध्ये लय पाऊस झालता ना 2 वर्षाला, तर मी पळून आले.
हा हा.
मी म्हणलं ते सामान आणत नको आणू, मी नाही राहणार गावात, मला करमत नाही म्हणलं गावात.
आणि गावाकडले ज्यांचे ज्यांचे मुलं गेलेत का गाव सिटीत वगैरे कामाला, त्यांच्या आईबाप सुद्धा गावाकडे राहतात, नको म्हणजे 2 दिवस गेलं तरी बागात येतात की नको
हा.
हा, नको नको वाटत नको, ती कोंडून हवा दम कोंडल्यावानी होत.
आम्हाला. हा, यांच्या यांच्या काय तुम्हाला काय वाटतं बरं?
छान वाटतं ना.
नाही नाही, ह्यांना म्हणतो ना आताची खरी परिस्थिती की
हा, दीदी सांग.
बरोबर आहे.
हा
पहिल्यांदा असं वाटतं लग्न व्हायच्या आधी गावात आहे आपण, शहरात जावा, शहरात लग्न व्हावं आपलं, शहरातल्या मुलासोबतच लग्न करावं आपण. पण नंतरून असं वाटतं का नको, इथं पण चार भिंतीत कोंडून राहण्यापेक्षा तिकडे आपण मोकळ्या हवेत राहू, चांगल्या वातावरणात राहू, तिथं सुदृढ आयुष्य आपल्याला मिळेल असं वाटतं ना.
हा, लय हायब्रिड राहण्यापेक्षा थोडस चांगलं.
हा.
आज आजार पण कमी होतेत ना हो, असे मोकळ्या हवेला.
हा, जरी सिटीत राहिलं तर काम असावा, मग दोघांना काम असावा.
हा,
एक जण घरातच बसून 24 तास, एक जण यायचा संध्याकाळी 5 वाजता डबा घेऊन जायचा.
आणि नुसता मोबाईल पाहून पाहून येरवाई पोरीला चष्मे लागलीत ना आत्ताच्या.
येरवाळी पुरीला नाही, बारकाले पोरांना लागले.
मग आपल्या आयुष्याला बी घातक आहे. चांगलं टीव्ही पाहणं बी चांगलं नाही, लई मोबाईल पाहणं बी चांगलं नाही.
नेमका आमचा व्यवसाय का तो आमचा टीव्हीचा आणि मोबाईलचाच आहे.
हा, पण ते आमच्या
आम्हाला तर नाही, हा
Social media, social media.
सारख्याला नाही जमत.
आम्हाला तर नाही इलाज आहे का नाही रे?
हम्म.
आता जर आम्हाला कामाला लावलं, तू कोणत्या कामाला लागो, आम्हाला ती जेवारी काढायला कोणाला नाही ऐकायची.
अहो तुम्ही तेच तर तुम्हाला आता तुम्हाला म्हणणारा बी नाही कोणी. मला सगळ्यात जास्त धष्टपुष्ट मस्त तुम्ही फिट वाटताय.
हा, धष्टपुष्टच आहे मी. आमच्या आईला दूध होता, आताच्या पोरीला आहे का?
हा, आताच्या पुरीत लुकड्या सुकड्या राहिल्या, वडापावर जगत दिवस दिवस.
हा, आमच्या आयांना होत
किती बारीक राहते त्यांना असं वाटतं.
दुधाचे डबे आहेत ना.
हा,
हा, पावडर आहे त्यांना दुधाची.
काची तयार होती काची नाही.
हा.
नशिबान माझं बी झालंय लग्न.
हा.
आणि कधी बी पोरगी पाहतानी ना थोडी काळी असली तरी चालन, पण धष्टपुष्ट पाहिजे.
असावा व्यवस्थित हा.
हा, दांड दोन पाहायची.
आहे का नाही?
लक्ष्मी जरा तिच्या अंगावर.
सावळे असू द्या, नक्षर असली थोडी बरं असू.
हा, थोडी काळी असू दे, काळी काही नाही फरक पडत.
बरोबर आहे.
आणि माझ्या सुना काय लय गोऱ्या नाही तर.
तुम्ही स्वतः फॉरेनर वाटतात माहिती का, तुमचे डोळे तसले निळे निळे. मला तर आधी वाटलं कुठून आले काय नुके.
फॉरेनर.
वाटतात का नाही रे?
अरे नाही तर पण भाऊ, मा नवरा नोकरीला होता, मला सगळं नाही नेलं नाही तर पण कधी ते म्हणायचं तू इथंच मर, इथंच राह तू खेड्या गावात, माझ्या सगळं येऊ नको.
हा, बघितलं काकूंनी काय सांगितलं बघितलं का?
हा. कामाला जर मी कामाला गेलो तर मागं देते ना झोपडं उचकून.
असं म्हणायचं ना?
हा.
लय बोलायला भारी, तुम्ही शूटिंगलाच पाहिजेत माझ्या बरोबर. बरं आता ना बास, व्हिडिओ म्हणलं इतका मोठा व्हिडिओ म्हणलं लोक म्हणते ना आयला किती बनवतो हा. आता आम्ही थांब ते माझ्याकडे एकदा कट कर. नाही काकूंनी सांगितलं दिसायला देखणे होत्या म्हणून नवऱ्याने पसंत.
मग आता 55 वय झालं, इतकं तेज आहे का आता कोणाच्या पोरीच्या तोंडावर?
अजिबात नाही. कामाला सुद्धा एवढं अहो.
सारखं आहे का? आणि कामाला नाही ऐकायची कोणालाच अजूनही.
बरोबर आहे ना. आज ते तुमचं पिढीला आहे ना मोबाईल आणि टीव्ही, दुसऱ्याच्या घरी दूरदर्शन बघितलेली माणसं. आता त्याला
हा, काय बघत होतो आम्ही? रामायण महाभारत पाहत होतो.
हा आम्ही शक्तिमान.
हा, शक्तिमान काय रामायण महाभारत
आम्ही आम्ही त्या पिढीतले आहेत आम्ही.
दुसरं नाही काही. आम्ही सासू वासनी होतो आम्हाला सासू आहे भाऊ, अजून सासरा आहे.
अजून भीती आहे तुम्हाला ना?
हा, मग अजून त्यांच्यात भेवा लागत आहे आम्हाला.
मग किती भारी आहे बघा बरं. आणि एकत्र आहे ना कुटुंब अजून तुमचं?
हा, सासू सासरे चांगले आहेत माय अजून.
बघ बरं बरं, आता मी ना बरोबर मोठा व्हिडिओ झालाय.
अरे देवा.
मी आता
हे आता सगळंच खरोखर झालं काय?
सगळं मग आता का तुमच्या घरचे बघत आहे का?
काय माहिती बघितलं.
आयला तो बोलायचं नव्हतं आणि बोलून तर बसले, आता कसं काय करायचं?
आमच्या घरी आहेत ना. नाही नाही, मी काय भेटते त्यांना?
नाही ना, तुम्हीच म्हणले आता सासू भेटत.
आता भेटायचे दिवस गेले भाऊ आमचे.
हा ना, तुम्हाला आहेत का मुलं, सासू सुन काय?
मावानी सून रागाटी चांगली.
विषयच नाही मग तुमचा.
हा. 40 गाय सांभाळी ती भाऊ.
रगाटच पाहिजे. हा.
हा, 40 गाय सांभाळी ती.
दिरीत तुमच्या असल्यासारखे सांगितले तुम्ही.
मावानीच रागाटी ती बी.
चांगलंय चांगलंय. आता ना आपण आलोय मांडवगणमध्ये.
हा.
आता आम्ही आता लवकरच नगर सोलापूर हायवेला जातो ना, आम्ही नगरला जायचंय. मी आता गाडी चालवतो, हायवे लागल. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.